तेरा सुटला या मैदानातला आणि पात्र पलीकडा सुंदर अशी गाडी पळते बावरे आणि सर्जाची गाडी छोळा ड्रायव्हर माळशिरसकर.
गाडी क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी आहे तुझाने प्रसन्न कुमार जयेश अभित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चिवळा ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला अभिजित भैया पवार यांचा या ठिकाणी वेगाचा शेवट सर्जा पाहिला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. सुंदर गाडी आणि चिवळाना गाडी या ठिकाणी सेमीला पात्र बावरे आणि सर्जा.
गावचा साज पळाला.
वळा.